पुण्यात फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना भरधाव डंपरने चिरडले, तिघांचा जागीच मृत्यू. पुण्यातून एक अपघाताची मोठी बातमी समोर येते, ज्यात तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा जण जखमी असून यातील तिघांची प्रकृती ही चिंताजनक असल्याची माहिती हातात आली आहे. भरधाव डंपरने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडले असून या भयानक अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून यात दोन बालकांचा समावेश आहे. ही घटना रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास वाघोलीतील केसनंद फाट्यावर घडली आहे. तर डंपर चालक हा मद्यधुंद होता अशीही माहिती समजत आहे. या अपघातात मृत झालेल्यांमध्ये वैभवी रितेश पवार वयवर्ष एक, वैभव रितेश पवार वयवर्ष दोन, रिनेश नितेश पवार वयवर्ष तीस, तर यात सहा जण जखमी असून यातील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना ससून रुग्णालयात हलवण्यात आले असून हे सर्व कामगार अमरावतीमधून कामानिमित्ताने पुण्यात आले होते. फुटपाथवर बारा जण झोपले होते. यातील तीन जण फुटपाथच्या बाजूला झोपल्याने बचावले तर नऊ जणांना भरधाव डंपरने चिरडले. यातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. नेमका घटनाक्रम काय घडले याबद्दल आमचे पुणे प्रतिनिधी झोएब शेख अधिकची माहिती देत आहेत, पाहूया.
काल रात्री एक वाजा वाजताच्या सुमारास पुण्यातल्या वाघोली भागात भीषण अपघात झालेला आहे. एका मदपी डंपर चालकाने झोपलेले नऊ जणांना चिरडू चिरडलेले आहेत, ज्यातून तीन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आपण आता अपघातस्थळी आहोत. जसं की तुम्ही इथं पाहू शकता माझ्या पाठीमागं इथून तो डंपर आलेला आहे व इथं इथं झोपलेल्या लोकांना त्यांनी चिरडलेलं आहे. तर एक, एक हे इसम आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की काय नेमका काय प्रकार होता, कसा त्यांनी हा सगळा प्रकार घडलेला आहे. भाऊ, काल रात्री काय झालेलं?
मी सौरून पवार. काल रात्रीची घटना अशी झाली आहे, पुण्यावरून आलेला डंपर सीधा ते दहा लोक झोपल्या झोपलेले होते, दहा लोकांवर सीधा आणून टाकला होता. तर माझा भाऊ सुधाकर पवार उठला आवाजाने, तर त्यांनी हातात दगड पकडला. दगड पकडल्यानंतर काय झालं, त्यांच्या त्यांच्यावर बी डरू लागला तो डंपर, असा असा करू लागला. त्यांच्यानंतर मग काय झालं, तो दिसल्याबरोबर या साईडला मग डंपर गेला. या साईडला डंपर गेल्यानंतर काय झालं, मग तिकून बी माझा भाऊ पळाला, कारण तिकडं बी लोक झोपलेले होते. मग तिथून असं पलटवलं, पलटवल्यानंतर ते झाडासाठी ते झाडा त्या झाडाला खेटलं. खेटल्यानंतर रिव्हर्स गाडी घेतली. रिव्हर्स गाडी घेतल्यानंतर मग तिकडं टाकली. तिकडं टाकल्यानंतर एक झाड पाडलं. ते झाड पाडल्यानंतर ते गाडी फसली. फसली परत निघालीच नाही. कोशिश करताच करे, कोशिश करताच करे.
तो दारू पिलेला होता का?
हो हो.
त्याला कुणी धरलं?
त्यांनी मग पोलिस बोलवलं ते दहा पंधरा मिनिटांनी.
दहा मिनिटात पोलीस आले?
हो, आले आले.
पोलिसांनी त्याला घेऊन गेले?
हो, अटक केली.
किती जण ह्यात हे झालेले आहेत, ठार झालेले आहेत?
खार तीन तीन जण स्टार झाले, सात लोक जखमी आहेत.
जखमी आहेत. आम्हाला असं कळलंय की त्यात एका एक छोटासा चिमुरडा पण होता, एक एक दीड वर्षाचा.
एक दीड वर्षाची चिमुकली होती, तीन वर्षाचा चिमुकला होता आणि बावीस वरा वर्ष वर्षाचा तरुण पोरगा होता.
तरुण पोरगा होता. अ, तुम्ही इथं अ, किती वर्षापासून राहता?
इथं सर आम्ही चार वर्षापासून राहत जाऊ, पण ते कसं आम्ही इकडं पाऊस चालू झाला की गावाकडं जायचं, इथचा पैसा गोळा करायचा आणि ते तिकडल्या शेतीला लावायचा. तिकडलं सोयाबीन निघालं का देतात दोन
कुठल्या गावाचे तुम्ही?
मंगरूळ चावडा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. मग सोयाबीन काढायचं, सोयाबीन एकरी दोन पोते व्हायचं फक्त, त्यातला लावलेला खर्च पण नाही निघायचा. मग ते सोयाबीन काढल्यानंतर इकडं परत यायचं पुण्या पुण्यामध्ये काम करायचं. मग काम करून मग का शनिवारी बसलो, शनिवारी बसल्यानंतर ट्रेनमध्ये बसलो अमरावतीहून. बसल्यानंतर काय झालं मग रविवारी इथं उतरलो. रविवारी उतरल्यानंतर अं, स्वयंपाक बनवला. स्वयंपाक बनवल्यानंतर मग ते कार्यक्रम झाला बारा वाजून पंचावन्न.
काही काल रात्री तुम्ही पण इथं होता का?
अहो आम्हीच होतो इथं, आम्हीच होतो. आता त्यानं कशी गाडी टाकली असेल त्याच्या अंगात कशी नाही रे बाबा, खाल्लाय नाही करू दिला, चाललाय नाही करू दिला, ऑटोमॅटिक त्याच्या जीव चालले गेले.
तुमचे नातेवाईक होते ह्यात जे अपघातात वारलेले आहेत?
भाऊ होता, ते भावाचेच मुलं होते, तिन्ही तिन्ही भावाचेच मुलं होते.
माझं नाव शिवानी संदेश पवार आहे. अं, माझ्या घरचेच लोक होते. अं, म्हणजे त्या- त्यावनं गाडी आणली इकडून, इकू- इथून आणली डायरेक्टच.
कुठून? इथून गाडी आली? हा.
इकडून आणल्याबरोबर नाही सगळ्याला त्यानं रिवर्स दहा वेळा घेतली असन, म्हणूनच ते अपघात झालाय. मग त्यावेळेला रडले नाही ना, आवाज नाही आला कोणाचा, फक्त गाडीचा आवाज आला होता. गाडीचा आवाज आला तर ते इकडं आणत होता आमच्या जवळ. तर आमच्या जवळ आ- आल्यानंतर मग माझ्या घरचे जो मोठे माणस माणूस होता त्यानं गोटे दोन घेतले आणि त्याच्या अंगावर माराले हे केलं. तर मग इकडून डायरेक्ट एक खालतून अशी इथ- इथूनच त्यानं इथपर्यंत गाडी हे अशी रिवर्स घेतली आणि या सगळ्या लोकांवरच टाकत होता ते.
हम्म. अच्छा.
टाकत त्यानंतर माझ्या घरच्या मोठ्या माणसानं दोन गोटे घेतले आणि तिकडं गाडीला हे करायला लावली, तरी ते ऐकत नव्हता. ते मारायला तरी धाळ धाळत होता. माया माझ्या घरच्या आले माणसाले बी उळवाले ते हे झाला होता. ते ते उळवाले होते झाला होता ना, तर त्याच्यानंतर आम्ही सगळे निकाल लोक उठलो आणि ते आम्ही म्हणजे सगळ्याले म्हणजे एकदमच ते मा- आमच्या घरच्याले परिवारले म्हणजे उचलाले आम्ही लागलो. ते नाही ते डायरेक्ट ट्रकवाला ना माया घरच्या मोठ्या माणसाच्या भांडणत होत हो- होऊ लागले होते, तर तेवढ्यात पोलीस आले.
पोलीस आले, पोलिसांनी त्याला घेऊन गेले, पोलिसांनी त्याला घेऊन गेले.
हा. हा? माराच नाही दिला त्याले, मारूच नाही, हातही नाही लावू दिला. ते माराले म्हणजे एकदम हे झाले होते आमच्या घराचे लोक. तर पोलिसांना त्याले पकडून घेतलं माझ्या घरच्या मोठ्या माणसाले. तर माणसाला घेतल्यानंतर आम्हाला सुचलं नाही, एक गाडी नव्हती का कोई पोलीस कोणीच नव्हतं इथं.
ते पोरगी मेलेली पोरगी नेली त्यानं
सगळं अगोदर पोरगी मेली, मग हे केलं.
ठाण्यातली मोठी ते मेलेली पोरगी नेली.
ताई तुम्ही पण होता इथं अपघातस्थळी, तुम्ही पण होता.
अहो आम्हीच होतो. मेलेली पोरगी ठाण्यातनी नेली तेव्हा पोलीसवाल्यावले ठाऊक पडलं, तेव्हा पोलीस जमा झाले. तसं पकडलं त्याले.
तरी एक अँब्युलन्स नव्हती का काहीच नव्हतं इथं.
तरी एक त्या पोट्याले जीव असा तडफडून राहिलं ते पोट्ट, तरी एक अँब्युलन्स नाही आला का ऑटोवाला नाही आला.
ऑटो वाला उभं नाही झालं इथं.
काय मागणी करताय तुम्ही सरकार सरकाराकडनं? आता
काही नाही सर, आम्हाला फक्त बाकी काही मागणी नाही पाहिजे. आम्हाला घराची व्यवस्था आणि जमिनीचे पट्टे आणि जे कामगार मिळावं असं काहीतरी सरकारापासून
जमिनीच्या पट्टे
त्या पोराचे जीव
मागणी मागतो आम्ही.
त्या पोराच्या जीवा भरून
फक्त सुशिक्षित जगले पाहिजे, या पुण्यासारख्या सिटीत आले नाही पाहिजे. असं आम्हाला जर कामगार आमच्या गावाकडे मिळालं तर आम्हाला फार धन्यवाद.
खायला येतो,
हे हे मागणी आम्हाला सुशिक्षित आमचं जीवन जगणं म्हणजे फार चांगलं आहे.
खायला येतो आम्ही.
आम्हाला बाकी एकच मागणी आहे.
आम्हाला आमच्या गावात रोजगार मिळाला तर आम्ही पुण्यात येणार नाही, अशी काही भावना व्यक्त करत आहेत जे जखमी झालेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत आपल्या बरोबर. आपला आवाज न्यूज साठी मी शेख जोहेब, पुणे.